सिद्धगडवर शहीद झालेले शहीद भाई कोतवाल व शहीद हिराजी पाटील यांचा ब्याऐंशीवा हुतात्मा दिन अस्नोली येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने झाली. तसेच रायगड भूषण पुरस्कार सन्मानित असलेले भजन सम्राट कृष्णाबुवा देशमुख, भजन सम्राट कैलासबुवा कडव, सुप्रसिद्ध गायक महेश वायखोली, हर्षल घुडे, तुषार वेखंडे, गायिका जागृती बोराडे, गायिका रिया वेखंडे, जिज्ञासा वरकुटे, हर्षदा बोराडे यांचा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम झाला. कलाकारांनी देशभक्तीपर गीते गाऊन क्रांतीवीरांना मानवंदना दिली. या कार्यक्रमात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे, किसन बोंद्रे, समाजसेविका अपर्णाताई खाडे, किरण सोकांडे, डॉक्टर कैलास महाराज निचिते, राजेंद्र विशे, नारायण विशे, पंकज पातकर, विकास गगे, तुकाराम बांगर, राजेंद्र म्हस्कर, सुभाष तोडकर, रंजनाताई उघडा, रामचंद्र निचिती, जगदीश भोईर, बाळकृष्ण विशे, काळूराम बांगर, पत्रकार संतोष दवणे, विनोद फरडे, स्वप्नील भेरे, ज्ञानेश्वर विशे, रत्ना घनगाव, गणेश लोबे, रवी खाडे, पत्रकार अंकुश सातपुते, गणेश चौधरी, रमेश शिर्के, पंढरी ढमके, सुनील सोनावणे, शिवव्याख्याता भक्तिताई फरडे, शिवाजी दिनकर, रवींद्र दिनकर, शिवव्याख्याते शिवाजी सातपुते, संजय मांजे, ज्ञानेश्वर दिनकर, अस्नोली ग्रामस्थ तसेच शेकडो देशभक्तांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर वसंत वाघ यांना नाभिक समाजरत्न पुरस्कार देण्यात आला व केंद्रीय सुरक्षा दलात भरती झाल्याबद्दल अमोल ढमके यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वेळोवेळी रुग्णांना मदत करणारे शेखर देशमुख यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सुंदर भारदस्त शैलीत निवेदन शिवव्याख्याता लोकप्रिय निवेदिका करुणाताई गगे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
वाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. हो हो, उषःकाल होता होता काळरात्र झाली.
हीच धगधगती मशाल पेटली होती ब्याऐंशी वर्षापूर्वी, धैर्याची आणि शौर्याची. हीच धगधगती मशाल पेटली होती सिद्धगडच्या पायथ्याशी भूमिगत असताना माझ्या वीरभाई हुतात्मा कोतवालाची आपल्या समस्त टीम समवेत. आणि भूमिगत होत असताना माझ्या छत्रपती शिवरायांना गुरुस्थानी मानून आणि त्यांचं वंदन आणि त्यांचं स्मरण करून, करेंगे या मरेंगे, जर जगायचं असेल तर स्वातंत्र्यात जगेल आणि मरायचं जर असेल ना, स्वातंत्र्य मिळणार नसेल तर स्वर्गात जाणं पत्करेल, अशी प्रतिज्ञा भूमिगत असताना वीर भाई हुतात्मा कोतवालाने घेतली होती. तीच शौर्याची, धैर्याची, विचारांची आणि कार्याची मशाल जी आजही पेटताना दिसते आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये.
ती जोरात केली त्याने बंधू स्वर्ग साथी, आम्हावर संसाराची धुळे धुळ वाती. आम्ही ती स्मशानी जान प्रेतनवादी, आम्ही ती स्मशानी जान प्रेतनवादी. अरे पुन्हा आयुष्याचा पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याचा पेटवा मशाली.